आणि आपली दुधी भोपळ्याची खीर बनवून तयार आहे. झटपट होणारी,पौष्टिक आणि शरीरातलं B12 वाढवणारी ही दुधी भोपळ्याची खीर आता आपण करायला सुरुवात करूयात. नमस्कार, मी शीतल पटवर्धन, Sheetal's Cookery या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. इथे तुम्हाला आता दिसतंय ह्याला लागणारं साहित्य. इथे दुधी भोपळा मी घेतलेला आहे, तो शिजवून घेतलेला आहे. साखर दिसते, बेदाणे, वेलची पावडर आणि इथे दिसतंय तुम्हाला 2 वाट्या मी दूध घेतलेलं आहे या सगळ्यासाठी. हे दूध आहे ते निरसं घेतलेलं आहे आणि म्हणजे तो खीरसुद्धा होणारी क्रीमी तयार व्हावी म्हणून. तर आता आपण प्रत्यक्ष करायला सुरुवात करूयात. इथे मी पॅनमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि ती जो किस आहे तर तो ह्याच्यावर आपण परतून घ्यायचा आहे. परतल्यामुळे त्या पदार्थाला असा खमंगपणा येतो. तर हा किस आता उकडून आपण घेतलेला आहे लवकर खीर होण्यासाठी म्हणून, म्हणजे ह्याच्यामध्ये वेगळा शिजवण्यासाठी जो वेळ जातो तर तो जाणार नाही. फक्त हे 2 मिनटं मी परतून का घेते, त्याला व्यवस्थित खमंगपणा यावा म्हणून. तर हे आता आपण छान परतून घेऊयात. दुधी भोपळा शिजल्यानंतर त्याची सालं काढून किसून मग तो पाण्यात ठेवायचा, म्हणजे किस काळा होत नाही. आणि मग करायच्या वेळी सगळं पाणी काढून टाकून मग तो मी घेतलेला आहे. ही खीर कोणत्याही सणाला किंवा कोणी आपल्याकडे गेस्ट येणार असतील तर करायला खूप छान आहे, कारण चवीलाही खूप छान लागते खीर. आपला दुधी भोपळ्याचा किस आता छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये दूध घालूयात. निरसं दूध घालतोय आपण त्याच्यामध्ये. निरसं म्हणजे न तापवलेलं आणि गाईचं न घेता म्हशीचं दूध घेतलं आहे, म्हणजे मग खिरीला दाटपणा येईल. आता हे आपण थोडंसं उकळून घेतोय दूध. दूध उकळताना ते फाटू नये म्हणून 1 टेबलस्पून आपण कणिक दुधात कालवून ती त्याच्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे दूध फाटणार नाही आणि त्याला थोडासा दाटपणा पण येतो. आता ही जी खीर आहे ती आपल्याला उकळायची आहे, तर ती आता आपण उकळी आणूयात. करायला सोपी अशी खीर तुम्ही नक्की करून बघा आणि अभिप्राय द्या. तुमच्या अभिप्रायांची मी नेहमीच वाट बघते. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला मिळतील. आता याच्यामध्ये आपण साखर घालतोय. साखर तुम्हाला थोडीशी जास्ती वाटेल पण ती तेवढी बरोबर होते, म्हणजे कमी असली ना तरीसुद्धा चव लागत नाही. त्याच्यामुळे ह्या प्रमाणाने केलेली तुम्ही बरोबर होईल खीर, तर तुम्हाला नक्की आवडेल ती, अशी मला खात्री आहे. वेलची पावडर आपण त्याच्यामध्ये घालतोय आता. वेलचीचा स्वाद याला खूप छान येतो.
आणि परत आपण ती उकळणार आहोत. आता याला चांगली उकळी आली की मग मी दाखवते तुम्हाला. यामध्ये आता काजूचे तुकडे आणि बेदाणे आपण तळून घातले तरी चालतील, नाहीतर नुसते घातले तरीसुद्धा चालतात. खीर उकळते आहे, किती छान दाटपणा आला आहे बघा खिरीला. अशी ही खीर चवीला अतिशय उत्तम लागते आणि मस्त वाटतं खायला. आणि ही खीर गारसुद्धा आपण खाऊ शकतो किंवा गरमसुद्धा खाऊ शकतो, दोन्ही प्रकारे ती छान लागते. असे बाऊलमध्ये घेऊन खायला सुद्धा नुसती चांगली लागते. आता छान उकळी आली बघा, किती दाट झाली आहे. अशा प्रकारे आपली ही खीर बनवून तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्या. पुन्हा भेटूच आपण अशा छान रेसिपीसह.